विज्ञानां ब्रह्माधिपति ब्रह्मणो अधिपति ब्रह्मा शिवमेस्तु सदाशिव. ओम पंचब्रह्ममन्त्रे सुसुखे पूजां करिष्यामि. ओम नमस्ते भगवान विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुराय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय महादेवाय नमः. पंचारणमुखधूताण पंचाक्षरमनुपमान पंचशुद्धि वंदे पंचाचार्य जगद्गुरुणाम. श्रीमद् पंचाचार्य महाराज की जय. संत शिरोमणि स्वामी महाराज की जय. सद्गुरु डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. गुरु राजशेखर शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. आपल्या या
थोडं माईक बाजूला घेऊ, माईक थोडं बाजूला घ्या,
नितरत असलेल्या जीवनामध्ये
माईक बाजूला घ्या मग.
आपल्या या नितरत जीवनामध्ये
आम्हाला आले म्हणा, महाराज आले म्हणा, येत असेल त्या दर्शन. आले ते दुसरे गाडीवर.
आपल्याला बरेच अडचणी असतात, आपल्याला बरेच काम करायचे असतात.
हो बोलू का?
कुणाला शाळेला जायचं असतं, कुणाला आपल्या कार्यालयाला जायचं असतं व कुणाला घरी कामे असतात. आणि तुम्हाला तर आणि तुमच्यासारख्या माऊल्यांना तर सकाळी पाच वाजता उठा, अंगण झाडा, त्यानंतर जेवण बनवा, सगळे जेवले का नाही ते बघा, आणि जर नंतर काही उरलं तेवढं खायचं आणि मग पुन्हा घरकामाला सुरुवात करायची. आणि आता जी माय माऊल्या ड्युटी करायला जातात त्यांच्याकरता तर आज आणखी अवघड. तर एवढ्या अशा रथ जीवनामध्ये आपल्याला आपल्याकरिता वेळ काढता येत नाही, म्हणून रविवारचा दिवस असतो मोकळा. पण रविवारी तर तुम्हाला जास्त काम असतं, बरोबर आहे का?
तर अशा एवढ्या पळापळीमध्ये जर आपल्याला आपल्याकरिताच वेळ भेटत नाहीये तर त्या भगवंताला वेळ द्याल याची काय अपेक्षा आहे? होतं का? गणितामध्ये पक्क कोण आहे इथं? सांगा बरं. हा, तर एकदा नारद मुनी भगवंताकडे गेले आणि त्यांना प्रश्न केला. कोणता प्रश्न केला? तुमचा प्रिय भक्त कोणता आहे? तुम्हाला प्रिय कोण आहे? भगवंताने उत्तर दिलं, का रे अचानक असा प्रश्न का विचारलास? भगवंताला कळालं नारद मुनींना अहंकार आलाय. भगवंतानी सांगितलं, या या गावामध्ये एक शेतकरी आहे आणि तोच माझा प्रिय भक्त आहे असं सांगितलं. नारद मुनीला वाटलं की आपण दिवसभर कुणाचं नाव घेतो? भगवंताचं नाव घेतो. एवढं असून सुद्धा मी भगवंताचा प्रिय शिष्य भक्त नाही, तर जो भगवंताचा प्रिय भक्त आहे त्याची भक्ती किती असेल, तो कितीदा नाम स्मरण करत असेल.
माईक घ्या.